Sapta Saritancha Pradesh. लेखक संजीव सन्याल. अनुवाद Sanjeev Joshi. प्रकाशन भारतीय विचार साधना, पुणे. वाचक Shruti Kulkarni.
एक. जीवोत्पत्ती व भूकवच. भारतीय उपखंड आता आहे त्याच ठिकाणी पूर्वीपासून नव्हता, तर तो दक्षिण आफ्रिका व मादागास्कर यांच्याशी संलग्न होता. तसे हे अगदी अलीकडच्या काळातलं संशोधन आहे. विसाव्या शतकाच्या सुरुवातीपर्यंत अशी समजूत होती की पृथ्वीच्या जमिनीचा उंच सखलपणा हा प्रस्ताराच्या उभ्या म्हणजेच वरखाली अशा हालचालींमुळे निर्माण झालेला आहे. म्हणजे आताचे जे पाच खंड आहेत ते आदिकालापासून तिथेच आहेत. फक्त पर्वतांची व मैदानांची उंची तसंच सागरांची खोली प्रस्तारांच्या उभ्या हालचालींमुळे बदलत गेली असा समज होता. या उपपत्तीला पहिला धक्का इसवी सन एकोणीसशे पंधरा मध्ये प्रकाशित झालेले आपले पुस्तक the origin of continents and oceans द्वारा अल्फ्रेड वेगेनर याने दिला. त्याच्या मताप्रमाणे आताचे पाचही खंड एकेकाळी एकमेकांना जोडून असलेला एक महाप्रचंड असा सलग प्रदेश होता. त्यानंतर लाखो वर्षांच्या कालखंडात हिमनग जसे अगदी संथपणे चारी दिशांना भरकटत जातात त्याप्रमाणे हे पाच खंड त्या सलग भूमीपासून विलग होत होत आता आपणास दिसतात त्या ठिकाणी आले. त्याच्या अनुमानाप्रमाणे लाखो वर्षापूर्वी हे खंड एखाद्या जिक्सॉ पझल प्रमाणे परस्परांच्या अगदी निकट होते. सोळाव्या शतकातला नकाशा लेखनकार ऑर्टेलिअसला नेहमी कोडे पडायचे की अटलांटिक महासागराच्या पूर्व व पश्चिम किनाऱ्यावर असणारे भूप्रदेश एखाद्या जिक्सॉ पझल प्रमाणे आकाराने अगदी तंतोतंत कसे जुळतात? त्याचं उत्तर आपणास अल्फ्रेड वेगेनरच्या वरील उपपत्तीत सापडतं. पुढे वेगनरच्या निरीक्षणाला विज्ञानाच्या प्रगतीमुळे पुष्टी मिळाली, पण त्यासाठी तब्बल अर्धशतक उलटून जावं लागलं. पन्नास व साठच्या दशकात भौगोलिक पुराव्यांवरून या गोष्टीचा बोध झाला की पृथ्वीचे भूकवच हे अवाढव्य आकाराच्या प्रस्तारांमुळे बनले आहे व ते प्रस्तर परस्परांभोवती व पुढे मागे फिरत असतात. त्यातूनच आताच्या प्रस्तरभंग व प्रस्तर स्खलन या घटनांचा शोध लागला. मानव.
Sample complete. Ready to continue?